जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, जय श्रीरामच्या जयघोषात अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने आयोजित शिवजन्मोत्सव सोहळ्यात मराठाकालीन साहसी खेळांचे प्रात्यक्षिके दाखविण्यात आले. तोफेच्याद्वारे गोळाबार उडवून आणि नारळ फोडून या मराठेकालीन साहसी खेळास सुरुवात करण्यात आली. नाला सोपारा येथील वीर शिवबा नावाने प्रचलित मराठा सैनिकी आखाडा आणि शिवकालीन शस्त्राचे प्रशिक्षण संस्थेने ही प्रात्यक्षिके सादर केली. शिवकालीन मर्दानी खेळे असं सादर केलेल्या प्रात्यक्षिकांचं नाव होतं. यामध्ये ढाल, तलवार, लाठी काठी, दांडपट्टा, विटा, खंजीर, कुऱ्हाड, बर्ची आणि भाला या साहसी खेळांचा समावेश होता. प्रात्यक्षिके दाखवणारी सर्व मुले आणि मुली आठ वर्षावरील होती. एकूण आठ मुले आणि नऊ मुली असा हा संघ असल्याची माहिती सुहास सातापे यांनी दिली. पारंपरिक आणि कोकणी संस्कृतीशी संबंधित ताशा, ढोल ताशा आणि टिमकी या वादकाच्या तालावर या प्रात्यक्षिकांचा आनंद प्रेक्षकांनी घेतला. यावेळी अंबादास दानवे यांनी तलवारबाजी खेळात सहभाग नोंदवला होता.